शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. या आठवडी बाजारामध्ये पंचक्रोशीतील गावकरी येत असतात आणि हा आठवडी बाजार अ, जाणकार व्यक्तीकडनं चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की एकोणीसशे सव्वीसपासून हा अ, व त्यापूर्वीपासून हा आठवडे बाजार भरतो. या आठवडे बाजारामध्ये विविध अ, तालुक्यातील विविध अ, ठिकाणावरून इथे व्यापारी लोक येत असतात आणि अ, जे शेतकरी वगैरे आहेत ते पंचक्रोशीतले धनेवाडी, दगडवाडी, अ, मसला, खरबडा, अ, दसाडी, अंगलगाव, माळसोन्ना अ, अशा अम, देवठाणा, अ, ताडकसपासनं इथं येतात. गंगाखेडचे सुद्धा इथं गंगाखेडचे सुद्धा व्यापारी या ठिकाणी येतात आणि अनेक अ, वर्षापासूनचा हा अ, आठवडे बाजार आहे. अ, पूर्वी असं म्हटलं जात होतं की मुक्कामी इथं व्यापारी सर्व यायचे आणि या ठिकाणी मुक्कामी थांबून अ, सकाळी अ, आपलं दुकान थाटायचे आणि अ, रात्री उशिरापर्यंत येथे अ, दुकान चालायचे आणि अ, इथे परत अ, शुक्रवारी मुक्कामी थांबून शनिवारी पुढील अ, बाजारासाठी निघून जायचे. या ठिकाणी अ, पूर्वी वाहतुकीच्या सुविधा नव्हत्या, कमी होत्या. त्यामुळं उंटावर, घोड्यावर अ, व विविध वाहने, गाडी बैलाने असे लोक इथे येत होते आणि खूप मोठा पंचक्रोशीतला अ, इथे वझूरमध्ये बाजार होता. हे बाजार म्हणजे अ, खूप मोठी वझूर ही बा बाजारपेठ आहे अ, होती आणि आज अ, याचं रूपांतर खूप छोट्या ह्याच्यामध्ये झालेलं आहे. अ, यामध्ये व्यापारी, कपड्याचे व्यापारी, तसेच अ, अ, मिठाईवाले अ, व सर्व जे काही आपल्याला ला- लागणारे घरोपयोगी वस्तू असतील त्या अनुषंगाने सर्व इथे अ, येत होते. परंतु सध्या सद्यस्थितीमध्ये आपण पाहतोय की किती छोट्या प्रमाणामध्ये अ, बाजार भरतो. परंतु सध्या आपण अ, यामध्ये अ, भाजीपाला असेल, अ, मिठाईवाले असतील, अ, अ, तसेच अ, अत्तार म्हणजे आपल्याकडे मग पाहतो आपण की वझूरमध्ये खाजाबाई नावाचे खूप प्रसिद्ध एक अत्तार होते. अ, ते दारशिना, अ, कुंकू आणि असे विविध अ, गोष्टी घेऊन यायचे. तसेच आपल्या गावामधलं एक प्रसिद्ध असे एक आणखी एक हे आहेत अ, ज्याचं नाव सत्तारभाई आहे. ते पानं आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येतात, अ, नागिणीचे घेऊन येत आजही येतात ते. अशा पद्धतीनं हे आठवडी बाजार आहे आणि या आठवडी बाजारामध्ये सणाला भरपूर इथं गर्दी असते आणि अशा ह्याच्यामध्ये ज्याला आपण सणाच्या म सणाच्या अगोदर किंवा सणा सणानंतर या पद्धतीचा असतो. खरं म्हणजे आता उशीर झालेला आहे आणि या आठवडी बाजारामध्ये आता ओसरता वेळ आहे, म्हणजे सगळेजण निघून जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. आज दिवसभराच्या ह्याच्यामध्ये बरेचसे येथे हजारो लोक या ठिकाणी येत असतात आणि आपला जे काही शेतमाल असेल किंवा जे काही आपले व्यापारामध्ये जे काही आपला माल असेल ते माल घेऊन इथे विक्रीसाठी बसत असतात. हे गंगाखेडचे व्यापारी आहेत. कुठले आहेत मामा? पुरकळस. तुम्ही? झाडगाव. पुरकळस, झाडगाव व इतर. तुम्ही कुठले आहेत मामा? देवठाणा. पुरकळस, झाडगाव, देवठाणा, दगडवाडी, गंगाखेड अशा जिल्ह्यातल्या सर्व ठिकाणावरून इथे व्यापारी येत असतात आणि आपला जे काही बाजारामध्ये आपला माल असेल ते विक्रीसाठी आणत असतात. एकोणीसशे सव्वीस पासूनची अभ्यास केल्यानंतर कळालेली इसवी सन, त्याच्यामध्ये आणखी अभ्यास होऊ शकतो किंवा अभ्यासानंतर आणखी काही गोष्टी कळू शकतात, परंतु एकोणीसशे सव्वीस ते आजतागायतपर्यंत हा हा बाजार टिकून आहे आणि या बाजारामध्ये विविध असे व्यापारी आणि विविध वस्तू विक्रीसाठी असतात. या बाजाराची खूप मोठी परंपरा आहे. या या बाजाराविषयी आज आपल्याला माहिती द्यावं या अनुषंगाने मी हा लाईव्ह केलेला आहे. धन्यवाद.